कचरा उठाव मक्तेदाराचा महापालिकेच्या तिजोरीवर डल्ला. इचलकरंजीतील कचऱ्याच्या ढिगामुळे आरोग्य मात्र धोक्यात. इचलकरंजी शहरातील विविध ठिकाणचे कचऱ्याचे ढीग हटेना झाले आहेत. प्रशासन ढिम्म झालं असून मक्तेदारावरची मेहरबानी इचलकरंजीकरांच्या आरोग्याशी खेळ खेळत आहे. शाहूपुतळा ते अटल बिहारी वाजपेयी चौक रस्त्यावरील कचऱ्याचे ढीग वाढत आहेत. सफाई कामगाराच्या हजेरीच्या ठिकाणाभोवतीचा कचरा उठाव केला जात नसल्याने मक्तेदार किती निर्ढावला आहे यावरून सिद्ध होतो.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाची कचरा उठाव करणाऱ्या मक्तेदारावरची मेहरबानी इतकी वाढली आहे की आता मक्तेदार कामगारांच्या हजेरीच्या ठिकाणी सभोवताली कचऱ्याचे ढीग साचले असताना उचलताना दिसत नाहीत. भोनेमाळावरील डॉक्टर शर्मा दवाखान्याजवळ असणाऱ्या सफाई कामगारांच्या हजेरीच्या ठिकाणाभोवती कचऱ्याचे प्रचंड ढीग साठले आहेत. येथून जवळच असणाऱ्या माजी नगरसेवक मनोज साळुंके यांच्या कार्यालयासमोरही नियमित कचऱ्याचे ढीग आढळून येतात. गणेशनगर गल्ली नंबर 3 मध्येही कचऱ्याचे ढीग गेल्या 8 दिवसांपासून पडून आहेत. शहापूर खनी शेजारी 12 महिने कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट येथील मंगल कार्यालयाच्या कोपऱ्यावर तर या ठिकाणचा कचरा उचलला जात नाही अशी शंका उपस्थित करण्यासारखी कचऱ्याचे ढीग साठलेले असतात. आंबेडकर पुतळ्याजवळ स्टेशन रोडवरील अग्निशामक दलासमोरील कोपऱ्यावरही साचलेले कचऱ्याचे ढीग महानगरपालिकेच्या वॉर्ड निरीक्षकांच्या निदर्शनास येत असतानाही मक्तेदारास याबाबत कोणतेही आदेश देत नाहीत. सफाई कर्मचारी इचलकरंजीतल्या रस्त्या रस्त्यावर सकाळी आपले कर्तव्य बजावत असताना साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाबाबत महापालिका प्रशासनाला कळवत नाहीत का? महानगरपालिकेकडे तक्रारी केल्यास 6-6 महिने सदर मक्तेदारावर कारवाई केली जात नाही. 6 महिन्यांनी जुजबी दंडाची आकारणी केली जाते. अशा जुजबी कारवाईमुळे आणि प्रशासनाच्या मक्तेदारावरील वरदहस्तामुळे मक्तेदार मात्र महापालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारत असताना इचलकरंजीकरांचे आरोग्य मात्र धोक्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.